या देशामध्ये काय होणार याकडे जगाचं लक्ष लागलं आहे. येत्या 2 ते 3 दिवसात निवडणुका जाहीर होतील. आमचे उमेदवार हे नरेंद्र मोदी आहेत. आम्हाला त्यांना पंतप्रधानपदी बसवायचं आहे. मला खोटं बोलता येत नाही. येत्या निवडणुकीत आपण 45च्या वरती जागा निवडून आणणार आहोत. राहुल गांधी यांच्या सभेला लोक नाहीत. नगरसेवकाच्या सभेला गर्दी होते, मात्र नाशिकमधील त्यांच्या सभेला लोक आले नाहीत. उद्धव ठाकरेकडे 7 ते 8 लोक शिल्लक राहिले आहेत. त्यांनी आपल्याशी जी गद्दारी केली त्याची किंमत त्यांना चुकवावी लागत आहे. उद्धव ठाकरे आणि त्यांचा मुलगा संजय राऊत आणि त्यांचे भाऊ असे 4च लोक शिल्लक राहणार आहेत. खायला बटर ब्रेड भाकरी मिळत नाही अशी अवस्था पाकिस्तानची झालेली आहे. सिद्धरामेश्वर मंदिर यात्री निवाससाठी 5 कोटी देण्याची घोषणा. तिकीट कोणाला मिळणार हे मी सांगू शकत नाही. दिल्लीतील पार्लमेंटरी बोर्डाचा तो अधिकार आहे. स्थानिक उमेदवार द्या असा दबाव सगळीकडूनच असतो. माढा लोकसभेचं तिकीट जाहीर झालेलं आहे. 2-3 दिवस नाराजी चालेल, पण मी आणि देवेंद्र फडणवीस, मोहिते पाटील यांच्या संपर्कात असतो. कुठलीही अडचण येणार नाही. रणजित सिंह आणि विजय मोहिते पाटील हे विरोधात जाणार नाहीत. इलेक्ट्रॉल बॉन्ड बाबतीत लोकांनी मदत केली आहे. विजय शिवतारे यांच्याशी माझं बोलणं झालं. ते देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे भेटणार आहेत. हा प्रश्न आज उद्यामध्ये निकाली निघेल. रेशन धान्य आम्ही फुकट देतोय. तुमच्या घरी राशनचं अन्न पाठवू काय? राहुल गांधी पंतप्रधान व्हायला चालले आहेत, मात्र त्यांच्या सभांना गर्दीही राहत नाही. प्रणिती शिंदे यांना भाजपमध्ये घेण्याचा विषय आता कुठे नाही आहे. त्यांनी त्यांचं काम करावं. अद्याप त्यांचीही तिकडून उमेदवारी घोषित झालेली नाही आहे. उद्धव ठाकरेला कोणी म्हणेल का पंतप्रधान होईल म्हणून? यांचे 2 खासदार निवडून येण्याची शक्यता नाही आहे आणि ते गडकरी यांना उमेदवारी देऊ म्हणतायत. SOLAPURसाठी यावेळेला राज्यात मंत्रिपद देण्याबाबत विचार होईल.
नाही, तिकीट कोणाला मिळणार, काय मिळणार हे मी सांगू शकणार नाही, कारण तो सर्वस्व अधिकार पार्लमेंटरी बोर्डाचा आहे. आपल्याला माहिती आहे, आमच्याकडे वेगळी पद्धत आहे. तिथे आम्ही स्वयंघोषित मला तिकीट मिळालं, याला मिळालं, मी प्रचाराला लागलो असं होत नाही. जोपर्यंत दिल्लीहून पार्लमेंटरी बोर्डाच्या मिटिंगमधून शिक्कामोर्तब होत नाही, आमची यादी बाहेर पडत नाही, तोपर्यंत असं नक्की कोणालाही सांगता येणार नाही. मला वाटतं पहिली यादी आमची आलेली आहे 20 उमेदवारांची. दुसरी यादी 1-2 दिवसामध्ये मला वाटतं निश्चित ती बाहेर पडेल आणि त्यावेळेलाच उमेदवार कोण हे आपल्याला या ठिकाणी सांगता येईल. तर तसा दबाव सगळीकडूनच असतो. स्थानिक आम्हाला द्या, शहरातला द्या, मोठ्या मतदार संघ ज्या ठिकाणी आहे तिथला द्या. पण शेवटी पक्ष आमच्याकडे एक वेगळी सिस्टीम आहे. आम्ही सगळं सर्वे त्या ठिकाणी केलेले आहेत, 3-3 4-4 वेळी सर्व घटकांचा विचार आम्ही केलेला आहे, कार्यकर्त्यांचा सुद्धा मनोगत आम्ही ऐकून घेतलेला आहे आणि सर्व हे निकष लावून जो योग्य असेल अशा उमेदवारांना त्या ठिकाणी तिकीट दिलं जाईल. मी तेच सांगितलं आपल्याला की त्याच्यामध्ये सुद्धा तो मुद्दा येऊ शकतो ना. आता स्थानिकच सांगतील कोणाला तिकीट द्यायचं, सर्वेमध्ये स्थानिकांना विचारलं जातं. त्यामुळे मला असं वाटतं की योग्य असा उमेदवार त्या ठिकाणी दिला जाईल.
पण तो पार्लमेंटरी बोर्डाकडूनच त्या ठिकाणी जाहीर होईल. तर त्यावेळेला आम्हाला असं वाटलं नव्हतं की हे बघून काय. आता त्यावेळेला त्यांना फॉर्म भरता आला, त्यावेळेला त्यांचं ते जे सर्टिफिकेट होतं, प्रमाणपत्र, ते वैध ठरवण्यात आलेलं होतं. पण नंतर कोणी कोर्टात गेल्यावर ते अवैध झालं, त्याला काही पार्टीचा दोष असं नाही. आज आम्ही पुन्हा तिकीट द्यायचं, कोणी चॅलेंज केलं तर त्याला, आणि हा विषय अजून न्यायप्रविष्ट आहे, त्याच्यावर काही शिक्कामोर्तब झालेला नाही, हे सर्वात महत्त्वाचं आहे. पण जोपर्यंत शिक्कामोर्तब होत नाही तोपर्यंत मला याच्यावर काही बोलता येणार नाही. पण जाणीवपूर्वक पार्टीने बोगस सर्टिफिकेटला आम्ही त्यांना काही उमेदवार दिला असं समजण्याचं अजिबात कारण नाही. उमेदवारी देताना त्यांनी सर्टिफिकेट दाखवलं, अधिकाऱ्यांनी, सक्षम अधिकाऱ्यांनी त्याला ते पात्र म्हणून सांगितलं, अधिकृतपणे त्यांना उमेदवारी मिळाली आणि म्हणूनच ते त्या ठिकाणी निवडून आले. त्यामुळे आता नंतर मग कोर्ट कचेऱ्या झाल्यात, काहीतरी त्यांना कोणी चॅलेंज केलं, हा विषय वेगळा आहे. पण आजही तो विषय न्यायप्रविष्ट आहे, ते बोगस असं म्हणता येणार नाही.
निवडणूक आयोग उद्या निवडणूक घोषित करण्याची शक्यता आहे का? निवडणूक आयोग उद्या निवडणूक घोषित करण्याची
नाही, आता ते निवडणूक आयोग सांगू शकेल घोषित केली, पण मला वाटतं एक दोन दिवसामध्ये उद्या परवामध्ये मला असं वाटतं की निवडणुका घोषित होतील. वापरता येत नाही असं कुठे म्हटलेलं नाहीये. नाही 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 आपलं काहीतरी आपण चुकीचं ऐकलं. फक्त त्यांचा फोटो आणि नाव वापरू नये असं म्हटलेलं आहे. काही ठिकाणी आमदारांचं त्यांच्यावर प्रेम आहे, पवार साहेबांवर, त्यांच्या गटात गेलेल्या अजितदादांच्या. आता नाशिकला मी बघितलं, आमचे बनकर आमदार आहेत, तिकडे त्यांनी काहीतरी ते येणार म्हणून पोस्टर लावलं, त्यांचं स्वागत केलेलं आहे. आता प्रेम आहे ते आता एकदम असं कमी होणार नाही, हळूहळू कमी होतं आहे. पण काही लोकांना वाटतं की पवार साहेब येतात म्हणून त्यांनी फोटो लावले, म्हणून यांनी ऑब्जेक्शन घेतलं की आमचे फोटो लावू नका पवार साहेबांनी, सुप्रियाताईंनी. तर ठीक आहे, आता ते अजितदादा त्यांनी सूचना दिलेल्या आहेत की आता कोणी फोटो लावू नका, आता ते लावणार नाहीत. मला वाटतं की आता तिकीट मिळाल्यावर 2-4 दिवस हे चालणार आहेत. आता तुम्ही आमच्या जळगावमध्ये बघा, काही लोक राजीनामा देत आहेत, काही लोक सोशल मीडियावर काही लिहित आहेत, हे चालणार आहे 2-3 दिवस. पण मला असं वाटतं की एक 2-3 दिवस सगळे निवडलं, एकदा फॉर्म भरायला सुरुवात झाली की सगळे जे सगळे प्रश्न आहेत, ती सगळी नाराजी आहे ती दूर केली जाईल. मी सुद्धा मोहिते पाटलांशी संपर्कात असतो, रणजितसिंग मोहिते पाटलांच्या नेहमी. आमचे माननीय देवेंद्रजी त्या ठिकाणी बोलतील, बावनकुळे साहेब आहेत. मला वाटतं सगळं महाराष्ट्राभर ज्या ज्या ठिकाणी थोडीफार कुरबुर आहे अशा ठिकाणी निश्चित जाऊन त्यांनाही समजवलं जाईल. तर मला वाटतं कुठे अशी अडचण त्या ठिकाणी मोठी येणार नाही. आता आमच्या जिल्ह्यामध्ये तर मोठी अडचण होती, पण आम्ही कुठे काय, आम्ही म्हणतो की 5 लाखाच्या वरच, मागच्या वेळेला 4.5 लाख होते, 4,60,000. आम्ही यावेळेला सांगितलं की रक्षा खर्च यावेळेला सुद्धा 5 लाखाच्या वर आम्ही निवडून आणू. माझ्या स्वतःच्या विधानसभा मतदारसंघामधून 1 लाखाच्या वर मताधिक्य मी त्यांना देणार आहे. त्यामुळे आमचे मतं मात्र काय असतील, पण एकदा पक्षाने तिकीट दिलं की मग आमचा पक्ष फक्त भाजप, आमचा उमेदवार फक्त भाजप, आमचा उमेदवार फक्त नरेंद्रजी मोदी, एवढंच आमचं लक्ष राहील.
लोकसभेत गेलेच तर काय आहे?
असं वाटतंय का सर तुम्हाला?
नाही, मला असं कुठेही वाटत नाही की कोणी पक्षाच्या विरोधामध्ये त्या ठिकाणी जाईल, कारण रणजितसिंग मोहिते पाटील, विजयदादा आमचे ज्येष्ठ नेते आहेत, मोठे नेते आहेत. एक त्या भागातलं एक मोठं वर्चस्व त्यांचं आहे, एक मोठं वलय त्यांचं आहे आणि ते असा निर्णय कधीही करणार नाही. 2-4 दिवस थोडे राग त्यांचा राहील असेल, पण मला असं वाटतं की निश्चित ते सुद्धा जे उमेदवार आहेत रणजित सिंग त्यांचं त्या ठिकाणी काम करतील. वाटतं की त्या बॉन्डच्या बाबतीमध्ये आपण बघितलं आहे, लोकांनी मदत केली, लोकांनी सहकार्य केलं, लोकांनी बॉन्ड दिले. आता काँग्रेसला बघा, आता ही गोष्ट सिद्ध आहे, अगदी स्पष्ट आहे की काँग्रेसला आता कोणी मानायला तयार नाही. काँग्रेसचे सगळे आयडिओलॉजी आता बाजूला झालेली आहे. सगळ्या लोकांना कळतंय, देशभरातल्या सगळे मग उद्योजक असतील, कोण जे डोनर असतील, CSR मधून देणार, त्यांनाही कळतंय की आता यांचं भविष्य अंधकारमय आहे. त्यामुळे त्यांना आता कोणी डोनेशन देत नाही. आता आम्हाला डोनेशन देत आहेत, आम्हाला बॉन्ड देतात, तर त्यांच्या पोटदुखी होण्याचं साहजिक आहे. नाही, मला या संदर्भात माहिती कोणती पाकिस्तानी कंपनी आहे, पाकिस्तानी कंपनीचं वगैरे डोनेशन आम्ही कधी घेणार नाही, हे मला वाटतं चुकीचं आहे. ती फेक बातमी असू शकेल, कारण मी तर काही ऐकलं नाही, आपण सांगतात, पण असं पाकिस्तानी कंपन्याकडून पुलवामाच्या घटना घडल्या त्यावेळेला मला वाटतं हे सगळ्या फेक बातम्या आहेत, याच्यामध्ये कुठेही तथ्य नाही. जे आहे ते अतिशय स्पष्ट आहे. आता सुप्रीम कोर्टाने सांगितल्यामुळे हे तर स्पष्ट झालेलं आहे, कुणी पैसे दिले, किती दिले, काय दिले.
नाशिकच्या जागेवरून महायुतीत वाद सुरू आहे.
नाही, सगळ्याच ठिकाणी थोड्याफार प्रमाणामध्ये कुरबुर आहेत की भाजपला वाटतं आम्हाला मिळालं पाहिजे, काही ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस वाटतं ही जागा आम्हाला मिळाली पाहिजे, काही ठिकाणी शिंदे साहेबांच्या गटाला वाटतं ही जागा आम्हाला मिळाली. मला वाटतं जोपर्यंत आता शेवटच्या आमच्या होत नाही, वाटाघाट्या होत नाही, तोपर्यंत सगळ्या ठिकाणी कार्यकर्त्यांचं मत आहे की आम्हाला इथे जागा मिळावी.
Loknayak news.